पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू शहरातील एका रुग्णालयात महिला रुग्णाचा विनयभंग करण्यात आल्याची घटना एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात घडली. अशा शहरात होत असलेल्या चर्चेत असलेल्या डॉक्टरकडे मोबाईलवरून चौकशी केली असता हे डॉक्टर पत्रकारावर चांगलेच भडकले. ते एवढ्यावरच थांबले नाहीत तर थेट हरासमेंट करताय का म्हणून गुन्हा दाखल करण्याची धमकी या पत्रकारास शनिवार दहा मे रोजी सकाळी साडेनऊच्या सुमारास दिली. याबाबतची माहिती याप्रमाणे. एप्रिल दोन हजार पंचवीसच्या अखेरच्या आठवड्यात एक महिला या रुग्णालयात उपचार करून घेण्यासाठी गेली असता डॉक्टरांनी जुजबी उपचार करून हाकलून दिले. घडल्या प्रकाराची तक्रार या रुग्ण महिलेने सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या एका महिलेकडे केली. केल्यानंतर या रुग्ण महिलेसोबत आपल्या नातेवाईकांना पाठवले, त्यांनाही अशीच वागणूक मिळाली. घडल्या प्रकाराचा जाब विचारण्यासाठी गेलेल्या उभयतामध्ये आणि या डॉक्टर महाशयमध्ये यांच्यात प्रथम वाद झाला आणि नंतर प्रकरण मिटले. ज्या महिलेमुळे हा प्रसंग उद्भवला ती महिला उपचारासाठी पुन्हा आल्यानंतर डॉक्टरांनी राग काढत विनयभंग केल्याची चर्चा शहरभर पसरली आहे. या घडलेल्या घटनेबद्दल आणि चाललेल्या चर्चेवर पडदा पडावा म्हणून स्थानिक पत्रकारांनी चौकशी केली असता डॉक्टर महाशय म्हणाल म्हणाले असे काही घडले नाही आणि जे घडले ते मिटले आहे. घडलेली घटना आणि त्यानंतर या डॉक्टर महाशय यांना करावी लागलेली गयावया आणि शहरात होत असलेल्या चर्चासंदर्भात अस्वस्थ झालेल्या डॉक्टरने थेट पत्रकारावरच आपला राग काढला. हरासमेंट करताय काय म्हणून गुन्हा दाखल करण्याची धमकी दिली. Narayani matching centre, Mondha, Selu.